नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी कथा कादंबरी या चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज जरूर सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. चला तर आजच्या कथेला सुरुवात करूया. रामायण बालकांड भाग क्रमांक तीन. दशरथाने पुत्रप्राप्तीसाठी पुत्रकामेष्टी यज्ञ केला अशी आपली समजूत असते. प्रत्यक्षात त्याने अश्वमेध केला. यावेळी दशरथाचे वय काय असावे? पुढे विश्वामित्राच्या आगमनाच्या वेळी आपण साठ वर्षाचे आहोत व राम जेमतेम सोळा वर्षांचा आहे असे तो म्हणाला. यावरून यज्ञाच्या वेळी तो साधारण बेचाळीस त्रेचाळीस वर्षाचा होता. म्हणजे अपत्य होण्याचे त्यांचे वय गेलेले नव्हते. मात्र तीन विवाह करूनही पुत्रप्राप्ती झाली नव्हती. पुढे उल्लेख आहे की तीन राण्यांशिवाय त्यांचा इतरही बराच राणीवसा होता. थोर असे वसिष्ठ ऋषी राजाचे दरबारात असूनही अश्वमेधाची जबाबदारी त्यांनी स्वीकारली नाही. त्यासाठी ऋष्यशृंग ऋषींना बोलावून घ्यावे असा त्यांनी दशरथाला सल्ला दिला. त्यांनी असे का केले असावे? दशरथाचा यज्ञ नेहमीचा अश्वमेध नव्हता. पुत्रप्राप्ती हा हेतू होता. पुत्रप्राप्तीच्या हेतूने करावयाच्या यज्ञामध्ये काही गौणत्व मानले जात होते काय? महाभारतातही द्रुपदा द्रौपदाचा यज्ञ करण्यास कोणी ब्राह्मण ऋषी तयार नव्हता असे म्हटले जा म्हटले आहे. कदाचित या गौणत्वामुळेच वसिष्ठाने स्वतः यज्ञ चालवला नसावा. या ऋषिशृंगाची कथा मजेदार आहे. जन्मापासून तो वनात पिता व इतर ऋषीमुनी यांच्या सहवासात वाढला होता. त्यामुळे त्याला स्त्रीरूप माहीतच नव्हते. रोमपाद नावाच्या राजाच्या राज्यात दीर्घकाळ दुष्काळ पडला होता व ऋष्यशृंग तुझ्या राज्यात राहावयास आला तर त्याच्या पुण्याईने पाऊस पडेल असे त्याला सांगण्यात आले. त्याला मोहात पाडून घेऊन येण्याची कामगिरी वेश्यांकडे सोपवली गेली. त्यांना पाहून या स्त्रिया हे न कळल्यामुळे हे कोणी वेगळ्याच प्रकारचे मुनी आहेत असे त्याला वाटले. मात्र रोमपादाच्या इच्छेप्रमाणे ऋष्यशृंग त्या त्यांच्या राज्यात आला व मग त्याच्या पुण्याईने रोमपादाचे पाप नष्ट होऊन पाऊस पडला. रोमपादाने आपली कन्या शांता त्याला ऋषी त्याला दिली व ऋष्यशृंग त्यांचेपाशी राहिला. दशरथाने आमंत्रण दिले त्यांचा मान ठेवून रोमपादाने ऋष्यशृंगाला त्यांच्याकडे पाठवले.
पूर्ण एक वर्षभर तयारी चालून मग दशरथचा अश्वमेध झाला. त्याची कथा पुढील भागात पाहूया. मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.